घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत जिंतूर तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तालुक्यात घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत देशभक्ती जागृत करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन तहसील कार्यालय, नगरपालिका कार्यालय, गट शिक्षणाधिकारी कार्यालय व एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्या वतीने करण्यात आले. यामध्ये तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सेल्फीज व तिरंगा कॅनव्हास हे उपक्रम प्रभावी पद्धतीने राबविण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी तहसीलदार राजेश सरोदे, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा साबळे, उपमुख्याधिकारी अनिल समिंदरे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, अजित जानेमिया, पाणीपुरवठा अधिकारी, विविध वर्तमानपत्राचे पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तिरंगा रॅलीमध्ये जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तिरंगा मॅरेथॉनमध्ये जय हिंद डिफेन्स करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तिरंगा सेल्फीज व तिरंगा कॅनव्हास या उपक्रमात जिंतूर शहरातील प्रतिष्ठित व जागरूक नागरिकांनी सहभाग घेतला. या अभियानात सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, महाविद्यालय, शाळा तसेच खाजगी आस्थापना, प्रतिष्ठाने यांना सहभागी होण्याचे आवाहन राज्य शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीन दिवस नियमानुसार राष्ट्रध्वजाची उभारणी करायची आहे. यासोबतच सर्व खाजगी आस्थापना आणि सर्व नागरिक यांनी स्वयंस्फूर्तीने आपल्या घरोघरी तिरंगा ध्वज उभारायचा आहे. अशा प्रकारे घरोघरी तिरंगा हा उपक्रम राज्यात राबविण्यात येत आहे.